हॅलो मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ मध्ये आली. मंडळी, 9 रुपयामध्ये काय येणार आहे? 9 रुपयामध्ये काहीच येत नाही हो. तुम्ही जर फ्रुटी घ्यायला पण गेले ना तरीही ती 10 रुपयात मिळते. डेअरी मिल्क घ्यायला गेले, डेअरी मिल्क जर घ्यायला गेले तरीही ती 10 रुपयाला मिळते. पण आम्ही तुम्हाला देणार आहे फॉलचं कलेक्शन 9 रुपयाला. अगदी बरोबर ऐकत आहात. बाहेर घ्यायला गेले तर 12-13 रुपये, 14 रुपये, लास्ट 15 रुपयापर्यंत फॉलचं कलेक्शन आपल्याला मिळत असतं. वेगवेगळ्या क्वालिटी मिळतात, वेगवेगळ्या रेंज मिळत असतात, पण तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये 9 रुपयापासून तुम्हाला मॅचिंगचं कलेक्शन स्टार्ट होणार आहे. त्याच्यात तुम्ही वेगवेगळे कलर घ्या, 30 ते 35 किंवा 40 कलर चार्ट तुम्हाला याच्यात मिळत असतात. वेगवेगळे कलर तुम्ही मॅचिंग करून घेऊ शकतात. अगदी सुंदर कलर चार्ट तुम्हाला रेग्युलर हवे किंवा काहीतरी वेगळे कलर चार्ट हवे तेही तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता सुंदर सुंदर कलर आहेत, म्हणजे की मॅचिंग साठी. आणि ह्या गोष्टी अशा आहेत रेग्युलर लागत असतात. साडीसाठी fall कंपल्सरी लागतोच लागतो, कारण साड्या ज्या असतात ना एकदम कम्फर्टेबल आणि व्यवस्थित बसल्या पाहिजे. त्याच्यामुळे जे फॉलचं कलेक्शन आहे ना खूपच बेस्ट असणार आहे. चला आपण blouse पीसचं कलेक्शन बघूया. फर्स्ट वाला कलेक्शन तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सगळे जे कलर चार्ट आहे ना म्हणजे सगळे डिझाईन्स वेगवेगळे येणार आहे. हे बघू शकता, छानपैकी कॉपर जरीचं काम मिळणार आहे. काही ठिकाणी ब्रॉकेटचंही blouse म्हटलं जातं. बघा अगदी छान छान याच्यात मिक्स डिझाईन येणार आहे. 10 पीस आहे, 10 कलर आणि 10 डिझाईन्स येणार आहे. जसं आपण कॅटलॉग पीस बघत असतो त्याच पद्धतीने blouse पीस मध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर चार्ट, वेगवेगळे डिझाईन्स याच्यात मिळत असतात. तर तुम्ही असंही कलेक्शन आपल्या दुकानात ऍड करू शकता. आणि ज्या महिलाला म्हणजे ज्या एखाद्या स्त्रीला घरून बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तिने नक्कीच मॅचिंगचं कलेक्शन पासून स्टार्टिंग करावी. नंतर नंतर त्यांची जशी रिक्वायरमेंट येत असेल त्या पद्धतीने ते आपलं कलेक्शन मध्ये ऍड करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, हे पण छान आहे. विविंगचं काम येणार आहे तुम्हाला या blouse मध्ये. पीस आहे blouse पीस मध्ये, हे बघू शकता छानपैकी थ्रेडचं सुंदरसं काम मिळणार आहे. मशीनने काम केले गेलं आहे. आणि याच्यात तुम्ही कलर चार्ट बघू शकता. कलर चार्ट पण अगदी सुंदर छानपैकी कलर चार्ट तुम्हाला मिळत असतात.
कमीत कमी 10 पीसेसचा सेट असतं तर तुम्हाला 10 पीस घ्यावेच लागतात. सिंगल पीस मध्ये आम्ही डील नाही करत. भरपूर सारे डिझाईन तुम्हाला blouse पीस मध्ये मिळून जातात. असं सेट वाईज तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. सेपरेट जर गोल्डन मध्ये हवं असेल तर गोल्डन मध्ये पण तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. 10 पीसेसचा सेट आहे. याच्यामध्ये डिझाईन्स एक येणार आहे, काहींमध्ये डिझाईन्स मिक्स असतात. म्हणजे की कलेक्शन जितके तुम्ही ठेवणार किंवा कस्टमरासमोर जितके दाखवणार तितकं तुमच्यासाठीच कमी असणार आहे. कारण तुम्हाला बिझनेस कमी वेळात जर ग्रोथ करायचं असेल तर हे सगळे कलेक्शन तुमच्यासाठी खरंच खूप बेस्ट असणार आहे. तर चला आपण Petticoat पण बघूया. Petticoat बघू शकता, कॉटन मध्ये आहे, जम्बो साईज मध्ये, अगदी सुंदर प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. 78 रुपीज पासून तुम्हाला पेटीकोटची व्हरायटीज मिळणार आहे. कलर चार्ट आपण बघूया. या पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट मिळत असतात, छान छान कलर मिळणार आहे, रेग्युलर कलर मिळत असतात आणि पूर्ण या पद्धतीने तुम्हाला बंच घ्यावं लागतं. बघा या पद्धतीने तुम्हाला बंच पूर्ण मिळतो, कलर वाईज डिझाईन वाईज. 12 किंवा 24 पीसेसचा सेट असतं तर कंपल्सरी तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. जर तुमची डिमांड असेल एकच कलर मध्ये हवंय तर तुम्ही एकच कलर पण घेऊ शकता, पण सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात आपल्याला. थोडं आपण दुपट्ट्याकडे वळूया. हे बघू शकता दुपट्टा पण छान आहे, कॉटन मध्ये येणार आहे, फुल लेंथ आणि फुल कट मध्ये छानपैकी फ्लावर प्रिंट तुम्हाला याच्यावर मिळणार आहे. समोसा लेस बॉर्डर तुम्हाला सुंदरपैकी मिळणार आहे. कलेक्शन असे ठेवा की बाबा की एक किंवा दोन जर कस्टमरासमोर तुम्ही मॅचिंगचं कुठलेही कलेक्शन ठेवलं तर लगेच त्यांच्या तोंडातून वाव निघायला पाहिजे आणि म्हटलं पाहिजे की हेच कलेक्शन आम्हाला घ्यायचं. तर तुम्ही असेच कलेक्शन जर घ्यायचे असेल आणि ठेवायचे असेल आपल्या दुकानात तर नक्की तुम्ही इथं आल्यानंतर व्हिजिटही करू शकता. व्हिजिट केल्यानंतर असं नाही की मॅडम आम्हाला घ्यावंच लागेल का, काही जबरदस्ती किंवा कुठल्याच गोष्टीचा तुम्हाला फोर्स नसणार आहे. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा. आपण जितकं बघतो तेवढंच आपल्याला जास्त समाधानी असतो. तर थोडं आपण प्लेन मध्ये जाऊया. प्लेन आणि बॉर्डरच्या कॉन्सेप्ट सोबत हे बघा, प्लेन आणि बॉर्डरचे कॉन्सेप्ट येणार आहे. प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला हे blouse पीसचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. कलर पण तुम्हाला जे रेग्युलर हवे किंवा काहीतरी डार्क शेड लाईट शेड असे डिमांड असते तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला 20-25 जे पण काही सेट बनवलं असतं त्या पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागतं. थोडं 1 मीटरचं पण आपण बघून घेऊया. हे बघू शकता 1 मीटर मध्ये पण छानपैकी कलर चार्ट तुम्हाला मिळत असतात. म्हणजे की व्यापार किंवा बिझनेस स्टार्ट करायचे असेल तर हे सगळे कलेक्शन तुम्हाला ऍड करणं खूप जरुरी आहे. साडीचा बिझनेस करत आहात तर तुम्हाला हे कलेक्शन खूप महत्वाचं आहे. खूप म्हणजे महत्वपूर्ण का मॅचिंगचं कलेक्शन ठेवणं खूप जरुरी आहे मंडळी. नक्कीच व्हिडिओ आवडलाच असेल माझा तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सुंदरशा आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी. तोपर्यंत नमस्कार.